Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पण त्यांच्यावर एवढा प्रचंड दबाव आणण्यात आला, एका उमेदवाराला वीस ते पंचवीस लाख रुपये तिथं दिले गेले, फॅमिलीवर त्यांच्या प्रेशर टाकलं गेलं, त्यांना सांगण्यात आलं की त्यांना त्यांच्या नोकरीवरून काढण्यात येईल.
बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते Yugendra Pawar प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत युगेंद्र दादा आहेत. दादा, काय सांगाल, आज प्रचारामध्ये सहभागी झाला तुम्ही, लोकांमध्ये जात आहे, नेमकं काय जाणवतंय?
आम्हाला बारामतीकरांमध्ये प्रचंड उत्साह जाणवतो. बारामतीकरांना आता लोकशाही वाचवण्यासाठी, बारामती शहराचा विकास करण्यासाठी एक चांगला पर्याय मिळाला आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्षामध्ये. आणि आमचे जे सगळे उमेदवार आहेत हे सगळे सामान्य घरातले उमेदवार आहेत. आज आपण इथं आता प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत. आपले आंबोरे ताई आहेत, त्यांचं रेशनचं दुकान आहे. आपले इथं बळी बेलदार पाटील आहेत, ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
परत घ्यायचे.
आपले अडागडे साहेब आहेत, ते पण इथं आपले उमेदवार आहेत. सगळे उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत, सामान्य घरातून येतात. आणि आता तुम्ही ही सगळी गर्दी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आमच्याकडे ठेकेदार नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टर नाहीयेत, कुठलेही मोठे उद्योजक नाहीयेत. सामान्य घरातली ही सगळी जनता आहे. पण सामान्य घरातली जनता ही नव्याण्णव टक्के लोकसंख्येतली आहे. फक्त एक टक्के जे उद्योजक आहेत त्यांनाच आतापर्यंत तिकीट मिळत गेली. पण पवार साहेब नेहमी तरुणांच्या मागे, युवकांच्या मागे, युवती, उच्च शिक्षित लोकांच्या मागे ते राहिलेले असतात आणि सामान्य जनतेच्या पाठीमागे नेहमी पवार साहेब असतात. त्याच्यामुळे जनता ही पवार साहेबांच्या सोबत असते. आणि आमचे असे सगळे उमेदवार आहेत. आम्हाला बारामतीमध्ये लोकशाही जिवंत ठेवायची आहे. काउन्सिलमध्ये ह्या सगळ्यांना तिथं एक संधी द्यावी असं तुमच्या माध्यमातून मी सगळ्या बारामतीकरांना हात जोडून विनंती करतो.
खरं तर विरोधी गटाकडून अर्थात राष्ट्रवादी शरद पवार गट तुमचा सक्रिय आहे, पण अजितदादांच्या गटाकडून विकासाचा मुद्दा सातत्याने सांगितला जातोय की बारामतीचा विकास आमच्या इतका कोणी करू शकत नाही.
जर तुम्ही आम्हाला संधी देऊन बघी जर तुम्ही आम्हाला संधी देऊन बघितलं तर मग येणाऱ्या पाच वर्षात आम्ही जास्त विकास करून दाखवू, हे आज मी तुम्हाला इथं कॅमेऱ्यावर सांगतो.
खरं तर अजितदादांनी या निवडणुकीमध्ये बेरजेचं राजकारण केलंय. आठ जागा बिनविरोध झालेत, त्यामध्ये जे अजितदादांचे विरोधक होते त्यांचा देखील समावेश आहे, ते देखील आता राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत.
काय बेरजेचं राजकारण ठीक आहे, असं जे सत्तेत आहेत ते तसं म्हणत असतील, पण आम्हाला वाटतंय की ते विरोध संपवण्याचा प्रयत्न करतायत किंवा बारामतीमध्ये जो काही विरोध आहे किंवा जे काही विरोधक आहेत त्यांना संपवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि जे कोण तिकडं पलीकडे गेले, मग ते सुनील सस्ते असतील किंवा असे जे त्यांचे पारंपरिक जे विरोधक आहेत, हे जे चौधर वगैरे जे असतील, पुढच्या वेळेस ते निवडून येणार नाहीत. कारण जनतेने आता ते बघितलं आहे, त्यांना हे अजिबात आवडलेलं नाहीये. शेवटी लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर मग विरोधक पण पाहिजे आणि जे सत्तेत असतात ते पण तिथं पाहिजे. बारामतीची जनता ही खूप हुशार आहे, ते शंभर टक्के योग्य लोकांना तिथं संधी देतील आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांना विकास केलेला नक्की दिसेल.
दादा, हा स्टँड माळेगावमध्ये देखील असणार आहे. चौदा जागा ज्या आहेत आपण लढवतोय बारामतीमध्ये, आपण बऱ्याच उमेदवारांनी माघार घेतली, नेमकं काय कारण?
साधारण आपण साधारण सोळा आता जागा लढवतोय, आपण वीस जागा लढवत होतो. त्या वीस आणि बाकीचे जागा आपण वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि इतर पक्षांना आपण दिली. काही जागा आपण अपक्ष उमेदवारांसाठी सोडले आणि वीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं आमचं ते तेव्हा ठरलेलं. पण त्या वीस पैकी चार लोक आम्हाला सोडून गेली. त्या चार पैकी दोन लोक हे आमच्या पक्षात नवीन होते, तिकीट मागायला तिथे आले, ते तिथं निवडून येण्यासारखे होते, त्याच्यामुळं आम्ही त्यांना पण एक संधी दिली. पण त्यांच्यावर एवढा प्रचंड दबाव आणण्यात आला, एका उमेदवाराला वीस ते पंचवीस लाख रुपये तिथं दिले गेले आणि आमचे सगळे म्हणजे सामान्य घरातली लोक आहेत, वीस पंचवीस लाख रुपये ही खूप मोठी अमाऊंट आहे आमच्या सगळ्यांसाठी. आणि त्यांना एवढे पैसे दिले गेल्यामुळं काही लोक वायबल होतात आणि त्यांनी ते त्यांचा फॉर्म मागे घेतला. बाकीचे जे दोन आहेत त्यांच्यावर प्रचंड दबाव तिथं आणण्यात आला, फॅमिलीवर त्यांच्या प्रेशर टाकलं गेलं, त्यांना सांगण्यात आलं की त्यांना त्यांच्या नोकरीवरून काढण्यात येईल. आणि शेवटी जे छोटी माणसं असतात, सामान्य घरातली लोक असतात, ते जरा भीतात की कशाला आपल्याला एवढ्या मोठ्या शक्तीच्या समोर जायचंय, अशी ती त्यांची भावना होती. त्याच्यामुळं मी त्यांना दोष देणार नाही. आमचे सगळे उमेदवार सामान्य लोक आहेत, ते तिथं भिले असतील, त्यांनी ती माघार घेतली. पण जी लोक हे करतायत त्यांना विनंती करतो की असं राजकारण आता थांबवा. जी नवीन पिढी आहे, आम्हाला हे सगळं आवडत नाही. आम्हाला परत एकदा चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र, पवार साहेबांचा महाराष्ट्र आम्हाला इथं परत एकदा आणायचा आहे.
माळेगावमध्ये काय रणनीती असणार आहे? माळेगावमध्ये देखील परवा शहराध्यक्षांना मारहाण झाली, जे उमेदवार होते त्यांना मारहाण झाली, कसं माळेगावचं राजकारण देखील तापतंय आता?
आता माळेगावला तिथं आपण जाणार आहे, तिथं पण जे पारंपरिक त्यांचे विरोधक आहेत रंजन काका तावरे आणि आपले राष्ट्रवादी काँग्रेस पलीकडचं दादांचा पक्ष ते एकत्र झाले.
ते एकत्र झाले.
मला वाटत नाही की तुम्हाला पण असं वाटलं असेल की हे दोघं एकत्र येऊ शकतात, पण तसं ते माळेगावमध्ये झाले. शेवटी लोकांना हे अजिबात आवडलेलं नाही. एक विरोधक तिथं पाहिजे आणि जे सत्तेत आहेत ते पण तिथं पाहिजे. हे दोघं एकत्र झाल्यामुळं माळेगावची जनता ही फार नाराज आहे आणि शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार आणि जे अपक्ष आमच्या सोबत आहेत त्यांना मोठ्या मताधिक्याने ते निवडून देतील.
दादा, शेवटचा प्रश्न की आता तुम्ही लवकरच बोहल्यावर चढणार चढणार आहात, अ, घरी सनई चौघडे वाजतायत, आज हलगीच्यात आलात तुम्ही, प्रचार देखील करताय, कसं मेळ बसवणार, कसं जुळतंय सगळं?
काय, आम्ही सगळे पवार साहेबांकडे बघून काम करत असतो. मग दादा पण सुरुवातीच्या काळात पवार साहेबांकडे बघूनच ते काम करत आले. पवार साहेब हे प्रचंड कष्ट करायची तयारी ते ठेवत असतात आणि आम्हाला पण वाटतं की जर आपल्याला लोकांसाठी काम करायचं असेल, जर बारामतीकरांना, बारामतीच्या जनतेला जर आपल्याला एक चांगला पर्याय तिथं द्यायचा असेल तर पवार साहेबांना डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करावं लागेल.
खूप खूप धन्यवाद. हे होते Yugendra Pawar. त्यांनी सांगितलेले आहे की बारामतीमध्ये कुठेतरी परंपरागत विरोधक संपवण्याचा डाव जो आहे तो अजितदादांचं राष्ट्रवादी करत आहे आणि मात्र अ, पवार साहेबांच्या विचारधारेशी जे लोक एकरूप झालेले आहेत त्यामुळे बारामतीमध्ये परिवर्तन जे आहे ते निश्चित होणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.